Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मिरची फ्राय. मिरची तर पावसाच्या दिवसात जेवण जात नाही, तर त्याच्यासाठी हिरवी मिरची, लोणचं, पापड असं डाली बरोबर, भाताबरोबर किंवा चपातीबरोबर खायला चव येते तोंडाला. त्याच्यासाठी मी इथे अर्धा ते पाव किलो मिरची आहेत हिरव्या, भरपूर मिरच्या आणलेल्या, 1-1.5 किलो आणलेल्या, त्याच्यामुळे हे पिकून गेल्यात. तर काही नाही, पिकलेल्या असल्या तरी पण चालतील. इथे आपण याचं हे डेट मोरून घ्यायचं, जेवढं कट होतील तेवढे कट करायचं. इथे डेट मोरून घ्यायचं आणि पहिले मिरच्या पण स्वच्छ धुवायच्या, 1 ते 2 पाण्याने धुवायच्या, कारण पावसाच्या दिवसात केमिकल असतो. आणि पाण्यामध्ये मीठ टाकायचं, मिठाचं पाणी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या भाज्या, कोणत्या पण भाज्या आहेत त्या आणल्यानंतर मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायच्या, मग त्यावर केमिकल भाज्यांचा जातो. आजकाल भाज्यामध्ये जास्त केमिकल असतं. तर इथे बघा असं कट करायचं डेट. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असला तरच लाईक करा आणि कमेंट पण करा आणि जास्त करून शेअर करा, बघत जा व्हिडिओ. तर इथे आपण मिरचीचे हे डेट मोरून घेतलेले आहेत. आता आपण या मिरचीला कट करायचं. तुम्हाला आवडत असेल पूर्ण अख्खी मिरची ठेवायची तर अख्खी ठेवायची, नाहीतर तिचे 2 पीसेस करायचं, कारण जेवताना आहे ना असं छोटं छोटं पीस असल्यानंतर मग ते बरं पडतात, तोरायला होत नाही, डायरेक्ट खायचं. तर इथे मी कट करणार आहे मिरची, बघा असं 2 पीसेस करायचं. बी तुम्हाला आवडत असेल तर ठेवा, नाहीतर काढून टाका. असं कट पण मारू शकता, कारण लवकर शिजणार. आणि माझ्या रेसिपी खूप साध्या साध्या आहेत आणि एकदम घरगुती आहे, जे आपण घरामध्ये साहित्य त्याच्यामध्येच, काही एवढ्या मोठी रेसिपी पण नसते. आणि तुम्ही बघत जा, नेहमीच बघत जा.
आणि मिरची कट करताना नेहमी आतमध्ये बघायचं, कधी खराब वगैरे असली तर कट करून घ्यायची. असे बघत जायचं. आणि भाताबरोबर तर एक नंबर मिरची लागते. तुम्ही जेव्हा बघा लग्नाचं जेवण पंक्तीत जेवता तेव्हा मिरची, पापड, लोणचं एक नंबर लागतं. तसं ह्या मिरच्या एक दिवस बनवून ठेवायचे, 2 ते 3 दिवस टिकतात त्या. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, बाहेर ठेवा. अशा बघायच्या. नेहमीच मिरची कट करताना, भाजी कट करताना प्रत्येक भाजीला बघायचं आपण, ती व्यवस्थित आहे, साफ आहे की नाही, की खराब आहे. आणि फ्रीजमध्ये भाज्या ठेवायच्या पहिले पण स्वच्छ भाज्या धुवायच्या, नंतरच फ्रीजमध्ये ठेवायच्या.
तर माझं फेसबुकवर पण व्हिडिओ असतात, फेसबुकवर पण तुम्ही बघत जा, शॉर्टमध्ये पण बघत जा, इंस्टाग्रामवर पण बघत जा. शॉर्टमध्ये छान छान व्हिडिओ आहेत. कुणी सबस्क्राईब नाही केलं आहे माझ्या चॅनल तर सबस्क्राईब पण करा. इथे बघा, आता आपण काय पूर्णपणे मिरच्या झालेल्या आहेत कट करून. कशा एक दोनच मिनटं लागतात, जास्त वेळ पण नाही लागत आणि खायला पण एक नंबर लागतात, टेस्टी लागतात. इथे बघा, अशा पूर्णपणे मिरच्या झालेल्या आहेत बघा, कशा कट केलेल्या आहेत. नक्की तुम्ही एकदा जास्त मिरच्या आणल्या ना तर माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा बनवा, खूप दिवस टिकतात. अशा कट करायच्या पीसेसमध्ये छोट्या छोट्या छोट्या. इथे कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, असं एक ग्लास पाणी ठेवायचं, त्याच्यामध्ये आपण मिरच्या कट केलेल्या आहेत त्या टाकायच्या. पाणी जास्तच ठेवायचं, एवढं पाणी ठेवायचं. इथे ढाकून ठेवायचं असं ढाकण आणि स्लो गॅसवर एक 10 मिनटं शिजवून घ्यायची. एक 10 मिनटं झालेली आहे आणि छान अशा मिरच्या शिजलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे, तर आपण इथे काय करायचं, प्लेटमध्ये मिरची काढून घ्यायच्या. अशा पूर्णपणे मिरच्या काढून घेतलेल्या आहेत आणि हा इथे पाणी आहे तो फेकून टाकायचा. इथे अर्धी पली तेल टाकायचं. तेल छान असं गरम झालं पाहिजे, करकरवून असं. इथेही मी आताच मिरच्या फ्राय केलेल्या आहेत म्हणून ते मिरच्याचंच ते बी आतमध्ये आहे तेलामध्ये, कारण एक व्हिडिओ शूट झालेला आहे त्याच्यामुळं तोच तेल आहे. तर इथं तेल गरम झालेलं आहे छान असा, त्याच्यामध्ये आपण मीठ टाकायचं चवीनुसार.
मीठ टाकल्यानंतर हल्दी पावडर आहे अर्धे चमचा. छान अशी तेलाची एकदम खमंग असा फोडणीचा वास आला पाहिजे, तेवढा टेस्ट छान येणार. आणि इथे आपण आता मिरची टाकायच्या. तेलावर परतून घ्यायचं एक दोनदा. इथे बघा तेलावर परतलेले. इथे बघा मिरची झालेली आहे, तर आपण काढून घ्यायचं प्लेटमध्ये. इथे फ्रायची मिरची झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.